Preview, preview, preview.
Lohara येथे शेतकऱ्याच्या गोठ्याला भीषण आग, अंदाजे पाच ते सात लाखाचे नुकसान. आगीत दोन म्हशी गंभीर, आगीत शेतीउपयोगी साहित्याची राख रांगोळी. शहादा तालुक्यातील लोहारा गावातील रामभाऊ ओमकार माळी या शेतकऱ्याच्या गोठ्याला काल दुपारी अचानक आग लागल्याने गावात एकच खळबळ उडाली. सरपंच देवसिंग महाले, पोलीस पाटील तसेच ग्रामस्थांच्या मदतीने तब्बल दोन ते तीन तासाच्या अथक प्रयत्नाने आग आटोक्यात आणण्यात आली. गावकऱ्यांनी शहादा येथील नगर परिषदेच्या अग्निशमन दलाच्या गाडीला संपर्क केला असता गाडी तब्बल दोन तासांनी उशिरा आल्याने अग्निशमन दलाच्या कार्यप्रणालीवर प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे. अग्निशमन बंब दाखल होईपर्यंत गावकऱ्यांनी आग आटोक्यात आणली होती. अग्निशमन दलाची गाडी फक्त अर्धीच भरलेली होती अशी माहिती मिळाली आहे. अग्निशमन गाडी उशिरा आल्याने गावातील नागरिकांनी रोष व्यक्त केला. या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नसली तरी या घटनेला जबाबदार कोण असा आरोप गावकऱ्यांनी प्रशासनाला विचारलाय. आगीत गोठ्यात बांधलेल्या दोन म्हशी गंभीर जखमी झाल्या असून त्यांची प्रकृती चिंताजनक आहे. या आगीत पाईप तसेच शेती उपयोगी साहित्य जळून खाक झाले आहेत. गोठ्याच्या शेजारीच असलेल्या विनोद सरदार पवार, कैलास सरदार पवार यांच्याही घराचे आग लागल्याने घरातील साहित्य जळून लाखोंचे नुकसान झाले. घटनेचा पोलीस प्रशासन व महसूल विभागामार्फत पंचनामा घटनास्थळी केला असून शेतकरी व गरीब कुटुंबांनी लवकरात लवकर भरपाई मिळावी अशी मागणी केली आहे.
विनोद सरदार पवार, लोहारा.
अ, काय झालं होतं?
ते आग लागणे उघडावर बाजू मग घरातला पुरा सेल.
अ, तुमचं घर होतं?
हा.
काय काय जळालंय?
ते बट्टा ना चार असन दाना पाणी बट कपडा लत्ता.
काय काम करतात?
मजुरी कर पैसे पैसे.
तरी कितीचं नुकसान झालंय तुमचं?
तरी बी दोन एक लाख नुकसान.
मग मागणी काय आहे सरकारकडनं तुमची?
म्हणजे काय आता सरकार दिली मजुरी आज आम्हाला भेटे ना, आता आम आजवर काम करणार आहोत.
लवकर लवकर तर भरपाई भेटायला पाहिजे.
हा. हा.
योगेश खैरनार, NazarbaazNews.